जय श्रीराम मंडळी, आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाची बर्फी. एकदम सोपी रेसिपी आहे आणि फक्त तीन साहित्यात तयार होते आणि चवीलाही फार छान लागते. सो इथे मी बर्फी बनवण्यासाठी किसून घेतलेलं ओलं नारळ दीड कप घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये चालू बंद करत एक मिनिट फिरवून घ्यायचं आहे आणि मी इथे एक मिनिट फिरवून घेतले. बघू शकता तुम्ही हे नारळाचं टेक्स्चर. आता आपण हे गॅसवर परतून घेऊया. त्यासाठी मी इथे गॅसवर पॅन ठेवले आणि त्यावर हे नारळ टाकून घेते. आता आपल्याला हे एकदम कमी गॅसवर एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. हलकासा याचा ओलावा निघून जाईल आणि हे कोरडं होईल. आणि इथे बघू शकता तुम्ही हे कसं कोरडं झालेलं आहे आणि सोबतच याला कोणताही कलर आलेला नाही. आता यात मी पाव कप मिल्क पावडर टाकलेली आहे. आता आपल्याला हे छान यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ही कोरडी पावडर टाकल्यामुळे हलक्याशा गाठी होऊ शकतात, पण काही हरकत नाही, त्या ॲटोमॅटिक विरघळून जातात. आता मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये गूळ टाकायचा आहे. दीड कप नारळाला मी पाऊण कप गूळ वापरत आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. यात मी अर्धा चमचा इलायची पावडर टाकून घेतलेली आहे. आता आपण हे पण छान मिक्स करून घेऊया. आपल्याला हे फक्त छान मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त वेळ परतून घ्यायचं नाहीये. जास्त वेळ जर परतला तर गूळ वितळू शकतो. आता इथे मी हे छान परतून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही एकदम छान मिक्स झालेलं आहे सगळे साहित्य. आता आपले हे बर्फी करण्यासाठी तयार आहे. आता आपण हे मिश्रण या टीनमध्ये टाकूया. इथे मी टीनला ऑलरेडी तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही या टीनऐवजी प्लेटला तूप लावून घेतला तरीही चालते. आता आपण हे मिश्रण टाकून छान सेट करून घेऊया. आता आपण यावर थोडेसे पिस्त्याचे तुकडे टाकून घेऊयात. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालते. आता हे व्यवस्थित सेट होण्यासाठी तासभर तुम्ही साईडला ठेवू शकता किंवा हे दहा पंधरा मिनिट फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. आणि इथे आपले एक तास झालेले आहेत आणि एकदम सोपी असलेली ओल्या नारळाची बर्फी तयार आहे. काही गोड खाण्याची इच्छा झाली असेल तेव्हा तुम्ही ही ओल्या नारळाची बर्फी नक्की ट्राय करू शकता. आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीराम.